नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका किंवा मालिकेचं शूटिंग म्हटलं की सगळ्यांनाच एक्साइटमेंट असते की कलाकार कोणते आहेत, कुठं शूटिंग चालू आहे, कोणत्या मालिकेचं शूटिंग चालू आहे आणि ते जर शूटिंग आपल्या गावामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या घराजवळ चालू असेल तर आपल्याला किती मजा येते मित्रांनो. जशी मालिका टी व्ही चॅनलवर बघायला मजा येते तसंच शूटिंग हे खूप कंटाळवाणं काम असतं. तुम्ही कधी शूटिंगवर गेलाय का? चला तर मग जाणून घेऊया तुमची आवडती मालिका कुठं शूट होते. तर पहिली मालिका आहे झी मराठीवरची paaru. या मालिकेमध्ये किर्लोस्करांचा एक विला दाखवण्यात आलेला आहे आणि या विलाचं नाव आहे सेरेनिटी व्हिला आणि हा विला आहे सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाजवळ असलेल्या दहिवड आष्टी या गावामध्ये. तर ही मालिका सगळ्यांना खूप आवडत आहे आणि paaru हे पात्र साकार करणारी अभिनेत्री खूप गाजली आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग वाई इथं चालू आहे. वाईतील मयुरेश्वर हे गाव निसर्ग सौंदर्यानं नटलेलं असं गाव, या ठिकाणी लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग चालू आहे. ही मालिकासुद्धा प्रेक्षकांना खूप आवडत आहे. स्टार प्रवाहावरील सगळ्यात जास्त रेटिंग असलेली आणि व्ह्युअरशिप असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग या मालिकेचं शूटिंग मढ या ठिकाणी चालू आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिकासुद्धा सगळ्या मालिकांमध्ये गाजत आहे आणि या मालिकेचं शूटिंग सातारा इथं चालू आहे. सन मराठीवरची जुळली गाठ ग या मालिकेचं शूटिंग कोल्हापूरमधल्या चित्रनगरीत त्याचबरोबर आसपासच्या छोट्या मोठ्या गावांमध्ये चालू आहे. ही मालिकासुद्धा खूप गाजत आहे. स्टार प्रवाहावरील उधग आंबे या मालिकेचं शूटिंग कोल्हापूरमध्ये चालू आहे. चित्रनगरीमध्ये त्याचबरोबर आसपासच्या गावामध्ये या मालिकेचं शूटिंग होत आहे. यामधल्या अनेक लोकल कलाकारांना सुद्धा या मालिकेमध्ये काम मिळालेलं आहे. अप्पी आमची कलेक्टर या सिरियलचं सातारामध्ये शूटिंग चालू आहे. ही मालिका बरेच वर्ष चालू आहे आणि चांगला टी आर पी असल्यामुळे या मालिकेचं कथानक पुढं वाढवण्यात आलेलं आहे. इंद्रायणी ही कलर्स मराठीवरची मालिका आणि ही नाशिकमध्ये शूट होत आहे. लक्ष्मी निवासचं शूटिंग ठाण्यामध्ये चालू आहे. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचं शूटिंग गेली दोन वर्ष चालू आहे आणि काही भाग त्याचे कोल्हापूरमध्ये शूटिंग झाले आहेत. तर या मालिकेचं आता सध्या मुंबईमध्ये शूटिंग चालू आहे. तर तुम्हाला कोणत्या मालिकेचं शूटिंग बघायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.